नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होळीच्या आधीच एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्ता वाढीचा भेट मिळणार आहे. राज्य सरकारी सध्या कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जात असतो. जानेवारी आणि जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जातो. गेल्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. त्यावेळी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के एवढा केला होता. ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली. आता चालू मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी वाढवला जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे यावेळी महागाई भत्ता कितीने वाढणार याबाबत आता मोठे अपडेट समोर येत आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय. दरम्यान आता यामध्ये आणखी तीन टक्क्याची वाढ होणार आहे शक्यता आहे. खरं तर ए I C P आयच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता ठरवला जात असतो. आता जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चल चोवीस या कालावधीतील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवला जाणार आहे. सरकारने दरवर्षी सरकारी कर्मचारी आणि पे निवृत्तीधारका निवृत्तीवेतनधारकांच्या महागाईच्या भत्त्याच्या दरात आणि महागाई सवलतीच्या दरात सुधारणा केली केली आहे. ही वाढ दरवर्षी जानेवारी जुलैपासून केली जाते, जी मार्च आणि ऑक्टोबरच्या सुमारास जाहीर केली जाते. जर आपण जुलै ते डिसेंबर कालावधीत आकडेवारी पाहिली तर ए I C P I निर्देशांक गुण एकशे त्रेचाळीस पॉईंट सातवर पोहोचले आहेत आणि डी ए स्कोर पंचावन्न टक्केपर्यंत पोहोचला आहे. म्हणूनच डी ए दोन ते तीन टक्के वाढेल अशी सध्या चित्र सध्या दिसत आहे. म्हणजे डी ए त्रेपन्न पंचावन्न छप्पन टक्केपर्यंत पोहोचू शकतो. याबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात होणार असला तरी देखील ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असेल. अर्थात सरकारी कर्मचाऱ्यांना दोन महिन्याची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार जर विश्वास ठेवला तर मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी यांच्या दरम्यान याच बैठकीत केंद्र याच बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. अर्थातच पाच तारखेला किमान मग बारा तारखेला याबाबतचा निर्णय होईल आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचा पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.